इंजिनीअरिंगच्या एकावन्न हजार जागा रिक्त, पुढचा राऊंड कसा होतो? College of engineering Pune, V I T, Cummins, P I C T अशा नावाजलेल्या संस्थांच्या सुद्धा जागा रिक्त राहतात का या, आणि स्ट्रीम वाईज कोणत्या कोर्सकरिता किती जागा रिक्त होत्या ह्या वर्षी आणि त्या पुढचा राऊंड कसा होतो याची सर्व सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सेवन Info यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून बघत आहोत. तर यामध्ये या वर्षी दोन हजार चोवीस मध्ये आता पहिला CAP ROUND झालेला आहे, दुसरा राऊंड झालेला आहे, तिसरा राऊंड झालेला आहे आणि तीन राऊंड नंतर आता जागा रिक्त राहिलेल्या आहे. तर कोणत्या अभ्यासक्रमाच्या किती जागा रिक्त राहिलेल्या आहे? तर यामध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या एकूण अठरा हजार सहाशे अडुसष्ट जागा होत्या, त्यामध्ये तेरा हजार पाचशे एकतीस विद्यार्थ्यांनी प्रवेश घेतलेला होता आणि रिक्त जागा राहिलेल्या आहे पाच हजार सत्याऐंशी. कॉम्प्युटर इंजिनिअरिंग करिता सेहेचाळीस हजार दोनशे नव्वद जागा होत्या, यामध्ये तेहतीस हजार तीनशे पंचावन्न विद्यार्थ्यांनी प्रवेश घेतलेला आहे, बारा हजार नऊशे पस्तीस जागा अजूनही रिक्त आहे. आय टीच्या तेरा हजार सहाशे चौतीस जागांपैकी नऊ हजार नऊशे एक्कावन्न विद्यार्थ्यांनी प्रवेश घेतलेला आहे, तीन हजार तीनशे तीन हजार सहाशे त्र्याऐंशी जागा अजूनही रिक्त आहे. सिव्हिल इंजिनिअरिंगच्या पंधरा हजार तीनशे साठ जागा होत्या, आठ हजार नऊशे बारा विद्यार्थ्यांनी प्रवेश घेतलेला आहे, सहा हजार चारशे अठ्ठेचाळीस जागा अजूनही रिक्त आहे. मेकॅनिकल इंजिनिअरिंगच्या एकवीस हजार सहाशे पंधरा जागा होत्या, यामध्ये तेरा हजार एकशे शहाण्णव विद्यार्थ्यांनी प्रवेश घेतला, आठ हजार चारशे एकोणावीस विद्यार्थी एक आठ हजार चारशे एकोणावीस जागा अजूनही रिक्त आहे. इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग करिता बारा हजार चारशे चोपन्न जागा होत्या, त्यामध्ये आठ हजार त्रेचाळीस विद्यार्थ्यांनी प्रवेश घेतला, चार हजार चारशे अकरा जागा रिक्त आहे. इलेक्ट्रॉनिक इंजिनिअरिंग करिता चोवीस हजार चारशे बहात्तर जागा होत्या, सतरा हजार सहाशे नऊ विद्यार्थ्यांनी प्रवेश घेतला, सहा हजार आठशे त्रेसष्ट जागा अजूनही रिक्त आहे. यामध्ये डेटा सायन्सच्या तीन हजार चारशे अठ्ठावीस जागा होत्या, दोन हजार चारशे बासष्ट विद्यार्थ्यांनी प्रवेश घेतला, नऊशे सहासष्ट जागा रिक्त आहे. एरोनॉटिकल इंजिनिअरिंगच्या एकशे एकोणनव्वद जागा होत्या, त्यापैकी एकशे तीस जागेंवरती विद्यार्थ्यांनी प्रवेश घेतलाय, एकोणसाठ जागा अजूनही रिक्त आहे. ऑटोमोबाईल इंजिनिअरिंग करिता दोनशे त्र्याहत्तर विद दोनशे त्र्याहत्तर जागा रिक्त होत्या, त्यामध्ये एकशे सत्तेचाळीस विद्यार्थ्यांनी प्रवेश घेतला, एकशे सव्वीस जागा अजूनही रिक्त आहे. केमिकल इंजिनिअरिंगच्या एक हजार सहाशे एकोणतीस जागा होत्या, एक हजार दोनशे सत्तावीस विद्यार्थ्यांनी प्रवेश घेतला, चारशे दोन जागा अजूनही रिक्त आहे. आता आपल्याला जरी ही रिक्त जागांची आकडेवारी पाहायला मिळाली, पण या रिक्त जागा <clears throat> चांगल्या कॉलेजला जागा रिक्त राहत नाही आणि ज्या राहिलेल्या आहे त्या का रिक्त राहतात, त्यामध्ये प्रामुख्याने आपण जर बघितलं तर ती सर्व आकडेवारी आपण पुढे बघणार आहोत. तर आता तीन राऊंड झाल्यानंतर पुढची प्रवेश प्रक्रिया कशी होते, तर या ठिकाणी यावर्षी वेबसाईटवरती जे शेड्यूल दिलेलं आहे त्या शेड्यूलमध्ये स्पष्ट सांगण्यात आलेलं आहे का तीन राऊंड झाल्यानंतर आता पुढे जे गव्हर्नमेंट, गव्हर्नमेंट एडेड आणि अनएडेड जे काही इन्स्टिट्यूट असतात तर यामध्ये ज्या काही रिक्त जागा आहे त्या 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 इन्स्टिट्यूटला त्या त्या कॉलेजला पूर्ण भरून घ्यायच्या आहे. आणि त्याकरिता कशी प्रक्रिया चालते तर यामध्ये रिक्त जागांची माहिती कॉलेजच्या त्या त्या कॉलेजच्या मध्ये गव्हर्नमेंट असेल, गव्हर्नमेंट एडेड असेल, अनएडेड इन्स्टिट्यूट असेल त्या कॉलेजच्या वेबसाईटवरती त्या कॉलेजनी त्या ज्या राहिलेल्या जागा आहे त्या रिक्त जागांची माहिती कॉलेजच्या वेबसाईटवरती प्रसिद्ध करायची आणि त्याचसोबत न्यूजपेपरमध्ये सुद्धा जाहिरात द्यायची, म्हणजे वृत्तपत्रामध्ये न्यूजपेपरमध्ये जाहिरात द्यायची त्या कॉलेजनी त्यांच्या किती जागा रिक्त राहिलेल्या आहे. त्यानंतर विद्यार्थ्यांकडून ॲप्लिकेशन जे आहे ते मागवले जातात, पण यामध्ये कोणते विद्यार्थी फक्त ॲप्लिकेशन करू शकतात, तर ज्यांनी M H T C E T दिलेले आहे आणि M H T C E T दिल्यानंतर ज्यांनी त्या वर्षी म्हणजे या वर्षी नोंदणी केलेली आहे इंजिनिअरिंगच्या CAP ROUND करिता आणि CAP ROUND ते सहभागी झालेले आहे त्या विद्यार्थ्यांनाच त्या ठिकाणी अर्ज करता येणार आहे. ज्यांनी रजिस्ट्रेशन केलेलं आहे रजिस्टर्ड कॅन्डिडेटलाच फक्त त्या ठिकाणी ॲप्लिकेशन अर्ज करता येणार आहे. त्यानंतर जेव्हा त्या कॉलेजकडं ह्या विद्यार्थ्यांचे अर्ज जातील, अर्ज गेल्यानंतर विद्यार्थ्यांचे अर्ज गेल्यानंतर ते कॉलेज एक मेरिट लिस्ट तयार करतं आणि ती मेरिट लिस्ट, ती गुणवत्ता यादी कॉलेजच्या वेबसाईटवरती आणि कॉलेजच्या नोटीस बोर्डवरती पाहायला मिळते. आणि त्याचसोबत नोटीस बोर्डवरती मेरिट लिस्ट पाहिल्यानंतर पूर्ण पुढची जी ॲडमिशन प्रक्रिया आहे ती जे सरकारी रूल आहे त्या नियमाप्रमाणे ही करावी लागते. गव्हर्नमेंट ॲडमिशन रूल जे काही रूल आहे नियमावली, मग ज्या काही जागा रिक्त असतील त्या मेरिटनुसार त्यामध्ये जर काही रिझर्वेशनचा क्रायटेरिया असेल त्यानुसार त्या जागा त्या ठिकाणी भरल्या जातात आणि त्याची सर्व माहिती ही पुन्हा वरती कळवावी लागते गव्हर्नमेंटला. आणि गव्हर्नमेंटला कळवल्यानंतर मग एक कट ऑफ डेट जे आहे त्यापूर्वी ह्या सर्व ॲडमिशन प्रक्रिया पूर्ण पार पाडावी लागते आणि त्यानंतर या वर्षीचा जो कट ऑफ आहे तो पुन्हा फायनल कट ऑफ वेबसाईटवरती प्रसिद्ध होत असतो आणि त्यानंतर कॉलेज वगैरे सुरू हे होत असतात. तर अशा पद्धतीने अत्यंत पारदर्शक प्रक्रिया पार पडत असते. कुठेही आपण चुकीचा मार्गाचा अवलंब करू नका. कोणत्याही चुकीच्या पद्धतीने जर आपण गेलात तर नुकतंच बघितलं की ज्या कॉलेजेसनी पुण्यातील काही कॉलेज होते त्यांना आता नोटीस आलेला आहे का त्यांनी कशा पद्धतीने चुकीच्या पद्धतीने प्रवेश दिलेला आहे त्या कॉलेजला सरकारतर्फे शासनातर्फे नोटीस पाठवण्यात आलेले आहे की आपण अशा विद्यार्थ्यांना प्रवेश कसे दिलेले आहे. त्यामुळं ज्या विद्यार्थ्यांनी त्या ठिकाणी प्रवेश घेतलेले असतील ते देखील आता धोक्यात येत आहे आणि त्यामुळं त्याच्यावरती पुन्हा प्रश्नचिन्ह उद्भवतात, पुन्हा ती प्रक्रिया कशा पद्धतीने आता पुढे जाणार आहे. तर त्याच्यामुळे आपण नियमानुसार सर्व ही प्रक्रिया पार पाडावी, कुठल्याही चुकीच्या पद्धतीने त्या ठिकाणी प्रवेश घेण्याचा प्रयत्न करू नये. आता COEP कॉलेज या ठिकाणी किती जागा रिक्त होत्या, COEP किंवा इतर पुण्यातील जे नावाजलेले कॉलेज आहे त्यांच्या किती जागा रिक्त होत्या, तर स्टेट लेवलचं जर आपण माहिती बघितली तर स्टेट लेवलला टोटल झिरो जागा रिक्त आहे. स्टेट लेवलच्या ज्या जागा रिक्त आहे त्या सर्व जागा ऑल इंडिया लेवलच्या फक्त रिक्त राहिलेल्या आपल्याला पाहायला मिळतात. तर त्या देखील इन्स्टिट्यूट लेवलला त्या भरल्या जातील. आता आपण जर बघितलं तर हे स्टेट लेवलची एक सुद्धा जागा रिक्त नाही, म्हणजे आपल्याला जरी एकावन्न हजार जागा रिक्त राहिलेल्या आहे पण जे टॉपचे कॉलेज आहे तिथं एकही जागा ही रिक्त राहिलेली नाहीये. आता या तेरा जागा का रिक्त राहिलेल्या असतील तर यामध्ये जे काही टॉपचे मुलं असतील त्यांनी तिसऱ्या राऊंडला <clears throat> तिसऱ्या राऊंडला कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग पुणेचं नाव दिलेलं असेल पर ऑप्शन फॉर्ममध्ये, आणि पर्यायाने त्यांनी ॲडमिशनच त्या ठिकाणी घेतलेलं नसेल, त्यांना नीट किंवा एम बी बी एस वगैरे कुठं जर तिकडं नंबर लागलेला असेल तर त्यांनी तिकडं जर ॲडमिशन घेतलं असेल तर इकडं त्यांना ॲडमिशन घेता आलं नसेल, असे सुद्धा काही विद्यार्थी असतात. आता पर्यायाने त्या ज्या काही राहिलेल्या जागा आहे तर त्या जागा यामार्फत आता इन्स्टिट्यूट लेवलला भरल्या जातील. त्यानंतर V I T Bibwewadi जे आहे, Vishwakarma institute of technology Bibwewadi Pune, तर कॉम्प्युटर इंजिनिअरिंगचं जर आपण जागा बघितल्या तर स्टेट लेवलच्या एकोणावीस जागा रिक्त आहे आणि ऑल इंडिया लेवलच्या म्हणजे महाराष्ट्र स्टेटच्या जवळपास वीस जागा रिक्त आहे आणि ऑल इंडिया लेवलच्या तेहतीस जागा त्रेपन्न जागा रिक्त आहे. ओपन कॅटेगरीच्या पाच लेडीज, ओपन लेडीजच्या तीन, एस सी लेडीजची एक, एस टी जेंट्सच्या दोन, एस सी जनरलच्या दोन, एस सी लेडीजच्या तीन आणि त्यानंतर एन टी डी जनरलची दोन, ओ बी सी जनरलची एक, ओ बी सी लेडीजची एक, एस सी बी सी जनरलची एक, अशी एक एकोणावीस जागा स्टेट लेवलच्या रिक्त राहिल्या. इथं सुद्धा आपण जर बघितलं तर जे हुशार मुलं आहे ज्यांना हाय मेरिट होतं त्यांनी तिसऱ्या राऊंडला V I T Bibwewadi हे कॉलेजचं नाव दिलेलं असेल, परंतु त्यांना एकतर नीट किंवा इतर काही पर्यायामुळं किंवा याच्यापेक्षा आणखी जर काही त्यांना पाहिजे असेल ते इन्स्टिट्यूट मिळाल्यामुळं तर या जागा ज्या आहेत त्या या जागा रिक्त राहिल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. म्हणजे CAP राऊंडमध्ये त्यांनी ऑप्शन हे नाव दिलेलं असेल, त्यांचं निवड तिसऱ्या राऊंडला झालेली असेल, मात्र त्यांना एम बी बी एस किंवा बी डी एस त्यांनी या ठिकाणी प्रवेश घेतलेला नसेल असं सुद्धा आपल्याला पाहायला मिळतं. म्हणजे मेरिट कमी झालेलं नाहीये, मेरिट हायच राहिलेलं आहे, परंतु जे मेरिटवाले विद्यार्थी होते त्यांच्याकडून या ठिकाणी काही कारणास्तव प्रवेश झालेला नसेल, आता त्या इन्स्टिट्यूट लेवलला भरल्या जातील. Cummins चं सुद्धा आपण जर बघितलं कॉम्प्युटर इंजिनिअरिंगच्या ओपन लेडीजच्या तीन, एस सीच्या सर्व जागा भरलेल्या आहे, एस टीची लेडीजची एक जागा रिक्त आहे आणि ओबीसी लेडीजची एक जागा रिक्त आहे. अशा पाच जागा फक्त या स्टेट लेवलच्या रिक्त आहे. ऑल इंडिया लेवलच्या आठ जागा रिक्त आहे. अशा एकूण पाच आणि आठ तेरा जागा Cummins च्या रिक्त पाहायला मिळत आहे. पी I C टीचं सुद्धा आपण जर बघितलं <clears throat> तर कॉम्प्युटर इंजिनिअरिंग करिता ओपन जनरलचं सात जागा, ओपन लेडीजच्या तीन जागा, त्यानंतर एस सीच्या पूर्ण जागा भरल्या, एस टीच्या पूर्ण जागा भरल्या, व्ही जेच्या पूर्ण जागा भरल्या, एन टी बीच्या पूर्ण जागा भरल्या, एन टी सी जनरलची एक जागा रिक्त आहे, एन टी डी पूर्ण भरलेलं आहे, ओबीसीच्या दोन जागा रिक्त आहे, एस सी बी सी पूर्ण भरलेले आहे. अशा टोटल तेरा जागा या स्टेट लेवलच्या रिक्त पाहायला मिळत आहे. ऑल ऑल इंडिया लेवलच्या अठरा जागा रिक्त आहे आणि INSTITUTE SEATS ज्या आहे अशा व्हॅकंट जवळपास आपल्याला एकतीस जागा पाहायला मिळत आहे. परंतु या ठिकाणी सुद्धा मेरिट असणाऱ्या विद्यार्थ्यांनीच त्यांना तिसऱ्या राऊंडला सिलेक्शन झालेलं असेल, परंतु त्यांनी देखील काही पर्यायामुळं या ठिकाणी ॲडमिशन घेतलेलं नसेल. पी व्ही जीची सुद्धा अशीच परिस्थिती. कॉम्प्युटरकरिता जवळपास ओपन जनरलच्या तीन जागा, ओपन जनरलमध्ये जर आपण बघितलं तर होम युनिव्हर्सिटीच्या तीन जागा, लेडीजच्या तीन दोन जागा आणि एक अदर होम युनिव्हर्सिटी. तर अशा एकूण जर बघितलं व्हीजेची देखील एक जागा, व्हीजे जनरलची एक जागा, त्यानंतर इतर भरलेले आहे ओबीसी जनरलची एक जागा ओ एच यूची आणि ओबीसी लेडीजची O H U other home university असा त्याचा असेल अर्थ. आणि त्यामध्ये ओबीसी लेडीजची एक जागा, एस सी बी सी जनरलची एक जागा, अशा चार जागा अदर होम युनिव्हर्सिटी आणि होम युनिव्हर्सिटीच्या सहा जागा, अशा सहा अधिक चार अशा एकूण स्टेट लेवलच्या दहा जागा या ठिकाणी पी व्ही जीच्या रिक्त पाहायला मिळत आहे. ऑल इंडियाच्या सहा जागा रिक्त आहे. अशा एकूण सोळा जागा पी व्ही जीच्या कॉम्प्युटरच्या रिक्त राहिलेल्या आपल्याला पाहायला मिळत आहे. तर याचा फायदा निश्चित पुढच्या वर्षी विद्यार्थ्यांना देखील होणार आहे. परंतु हे काही मेरिट कमी आलेलं नाहीये, मेरिट असणाऱ्याच विद्यार्थ्यांचं तिसऱ्या राऊंडला सिलेक्शन झालेलं होतं, परंतु त्यांना दुसरा काहीतरी पर्याय अवेलेबल असल्यामुळे त्यांनी या ठिकाणी प्रवेश घेतलेला नसावा असं एकंदरीत जो आहे अंदाज त्या ठिकाणी असू शकतो. तर ही जी माहिती आपण बघितलेली आहे की यावर्षी एकावन्न हजार जागा रिक्त राहिल्या, पण त्या कोणत्या रिक्त राहिलेल्या आहेत, तर यामध्ये असे सुद्धा काही कॉलेज आहे की ज्या ठिकाणी विद्यार्थी प्रवेश घेत नसतात, कारण त्या ठिकाणी चांगलं शिक जे गुणवत्तापूर्ण शिक्षण पाहिजे किंवा प्लेसमेंट पाहिजे, राहण्याची व्यवस्था सुविधा पाहिजे, इन्फ्रास्ट्रक्चर पाहिजे, फॅकल्टी पाहिजे, अशा जर सुविधा कमी असतील तर अशा कॉलेजला विद्यार्थी प्रवेश घेत नाही. नावाजलेल्या कॉलेजमध्ये ज्या ठिकाणी प्लेसमेंट, टीचिंग वगैरे चांगलं होतं, हॉस्टेल वगैरे सर्व इन्फ्रास्ट्रक्चर चांगल्या कॉलेजकरिता जे जे गरजेचं आहे त्या ठिकाणीच विद्यार्थी प्रवेश घेतात. परंतु तरी देखील आपल्याला पाहायला मिळते का त्या ठिकाणी का रिक्त जागा राहिलेल्या आहे, तर मेरिट काही कमी आलेलं नाही आहे चांगल्या कॉलेजचं, तर त्या ठिकाणी तिसऱ्या राऊंडला त्या ज्या मेरिट असणाऱ्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालं त्यांना नीट किंवा इतर काही प्रवेश प्रक्रियेकडे जर जायचं असेल, बी एस सीची प्रवेश प्रक्रिया, बी एस सी ॲग्री बी वगैरे, तर त्यामुळे त्यांनी इथं ॲडमिशन घेतलेलं नसावं. परंतु ह्या जागा या इन्स्टिट्यूट लेवलला आता भरल्या जातील, त्याची देखील आपण माहिती का या तीन राऊंड झाल्यानंतर कशा जागा भरल्या जातात त्याची देखील माहिती आपण ही पूर्ण बघितलेली आहे. C O E P, V I T, Cummins आणि P I C टीमध्ये पी व्ही जीमध्ये पुण्यातले आणि हे पी व्ही जे आपण इन्स्टिट्यूट बघितले हे नाशिकचं बघितलेलं आहे. पी पुणे विद्यार्थीगृह नाशिक हे नाशिकचं आहे. बाकी पुणे इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी पुण्याचं एक, Cummins Karvenagar Pune, V I T Bibwewadi जे आहे ते पुण्याचं आहे, C O E P Pune आहे. अशा काही काही कॉलेजमध्ये कशा जागा रिक्त राहिलेल्या आहेत तर त्याची देखील माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघितली. पुढच्या वर्षी जे विद्यार्थी आता अभ्यास करत आहे त्यांच्याकरिता ही माहिती निश्चित उपयुक्त आहे. ही माहिती मिळवण्याकरिता विद्यार्थ्यांना पाच पाच दहा दहा हजार रुपये जे काउन्सिलर असतात त्यांच्याकडे जाऊन ही माहिती घ्यावी मिळत असते. पण ही माहिती बारावीच्या विद्यार्थ्यांना आपण मोफत सेवन Info यूट्यूब चॅनलच्या मार्फत देत असतो. आपण देखील ही माहिती जे विद्यार्थी आपल्याजवळ जे बारावीला असतील, ज्या विद्यार्थ्यांचे पालक आपल्या संपर्कात आले असतील त्यांच्यापर्यंत निश्चित ही माहिती पोच करा, जेणेकरून त्यांना देखील याचा पुढे जाऊन फायदा होईल आणि चांगलं कॉलेज मिळवण्यासाठी त्याचा प्रयत्न होईल.